ज्या पूर्णा शहरानं तुम्हाला आज पदरात घेतलंय आणि तुम्हाला सांगतो, परभणीचे तीन वेळचे आमदार, गंगाखेडचे चार वेळचे आमदार हे पूर्णा तालुक्याच्या लीडवर निवडून आले, हे लक्षात घ्या. आणि पूर्णा तालुक्याची लीड कायम राहील असा विश्वास मी पूर्णेकरांच्या वतीनं देतो. विजय वाकोडे साहेब असतील, सय्यद भाई असतील, केदार काका असतील, कदम साहेब असतील, गायकवाड चौधरी असतील, कसबेचे असतील, आम्ही इमानीदारी आपलं काम करणार आहोत. मी विरोधकांना या ठिकाणाहून या विचार मंचावरून सांगू इच्छितो की बापांनो, भावांनो, डोक्यात आणि मनातलं काढा. आम्ही पैसे घेऊन कुणाचं काम करणार अवलाद नाही. माझ्या घरात पाच पाच डॉक्टर आहेत, तर सगळ्याचे मिळून पगार बारा लाख आहे काका. बारा लाख पगार माझ्या घरात पोचतो. त्यामुळे आम्ही काय कुणाचे पैसे घेऊन जाणारे माणसं नाहीत. अरे बापरे, हे तर माहितीच नव्हतं आम्हाला. आता चिठ्ठी.